तर मराठ्यांना सरसकट कुणबी आरक्षण द्या अशी जरांगेंची मागणी आहे. तर गॅझेटियरसाठी सहा महिन्यांचा कालावधी लागेल असं न्यायमूर्ती माजी न्यायमूर्ती शिंदे यांचं म्हणणं होतं आणि अभ्यास करून गॅझेटचं कायद्यात रूपांतर करावं लागेल असं शिंदेंनी म्हटलेलं आहे. तर शिंदे समितीनं तेरा महिन्यात अभ्यास केला, आता अहवाल तर सादर करा असं जरांगेंचं म्हणणं होतं. तर गॅझेटियरच्या नोंदी स्वीकारायला मुदत देणार नाही असं सुद्धा जरांगेंनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे.
ही राज्याच्या राजभवनाचा, दोन्ही कार्यमंडळाचा, राज्य विधानमंडळ आणि विधान परिषदेचा मुख्यमंत्र्याकडून अपमान शिंदे समितीला पाठवणं म्हणजे राज्याचा आणि राज्य सरकारचा दोन्हीचा पण अपमान देवेंद्र फडणवीस करते, कारण हे काम शिंदे समितीचं नाही. दोन्हीचा पण अपमान, राज्यपाल भवनाचा अपमान मुख्यमंत्र्यांकडून होतोय, राज्य मंत्रिमंडळाचा चर्चा करायला जायला पाहिजे तर शिंदे समितीला पाठवलं जातं, हे साफ चूक आहे. सगळे सोयींच्या बद्दल सगळे सोय पाहिजे बघा दोघं आणि मराठा आणि कुणबी एक अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल आहे. आपलं म्हणणं आहे की सुद्धा जाहीर काढून टाका, त्याच्यासाठी पण त्याला थोडा वेळ पाहिजे. तर त्याला चर्चा करून येतो म्हणजे बघू काय होत ते. हैदराबाद गॅझेटवरती तेरा महिन्यापासून अभ्यास झालाय, आता वेळ कशाला पाहिजे हे त्यांना म्हणून काही गरज नाही वेळेची, काही नाही, काही नाही, एक मिनिट मिळणार नाही. तुमची जी तयारी असेल त्याला सामोरं जायची तयारी मग त्यांना मिळवायची लागते. आणि आता थोडंसं गोळीला गोळ्या जरी घातल्या मला मी हटायला तयार नाही, हे स्पष्ट सांगितलं.